ek don teen chaar वरुण दिग्दर्शित ek don teen chaar हा चित्रपट येत्या 19 जुलैला आपल्या भेटीला येणार आहे. चित्रपट खरंच खूप वेगळा असा बोलता येणार नाही, पण चित्रपटाची स्टोरी खरंच खूप वेगळी आहे आणि रंगतदार अशी आहे. चित्रपटामध्ये दोन खरंच खूप गोड असे कलाकार काम करत आहेत, ज्याच्यामध्ये अभिनेता nipun dharmadhikari आणि अभिनेत्री वैदेही परशुराम आहेत. चित्रपटामध्ये दोघांचं कॅरेक्टर बघायला गेलं तर सम्या आणि सायली असं आहे. चित्रपटामधील हे दोन कलाकार एकमेकांच्या प्रेमात पडतात. कॉलेजनंतर त्यांचं लग्न होतं आणि लग्नानंतर त्यांना कळते ती एक आनंदाची बातमी, आणि आनंदाची बातमी म्हणजे सायलीचं गरोदर असणं. या बातमीमुळे त्यांना आनंद तर होतोच होतो, पण धक्कासुद्धा तेवढाच बसतो. पुढे ते डॉक्टरकडे जातात. डॉक्टरकडे गेल्यानंतर त्यांना कळतं की त्यांना 1-2 नाही तर एकूण 4 बाळं होणार आहेत आणि या 4 बाळाचा आनंद जेवढा होतो त्यापेक्षा जास्त धक्कासुद्धा त्यांना मिळतो. चित्रपट जसजसा पुढे सरकतो तसतसं या सगळ्यामध्ये त्यांची चालणारी तारांबळ आपण बघू शकतो. चित्रपटाच्या फर्स्ट हाफमध्ये पण या सगळ्या गुंतागुंतीचं ते कशा पद्धतीने तोडगा काढतात किंवा ही सिच्युएशन ते कशा पद्धतीने एन्जॉय करतात ते सारं काही बघू शकतो. मग त्यामध्ये 4 बाहुल्यांचं घरी येणं असू दे आणि त्या 4 बाहुल्यांचं 4 बाळाप्रमाणे संगोपन करणं असू दे, हे सारं काही आपण फर्स्ट हाफमध्ये बघू शकतो. चित्रपटाला खरी रंगत येते ती चित्रपटाच्या सेकंड हाफमध्ये, कारण 4 बाळं जन्माला येणं, त्यांचं संगोपन करणं, त्यांच्या गरजा पूर्ण करणं या सगळ्याचा विचार सम्या आणि सायली करतात आणि या सगळ्यामध्ये कुठे ना कुठे कधी ना कधी त्यांच्यामध्ये मतभेद सुद्धा होतात. पण या सगळ्यावर मात करत, या सगळ्या गोष्टींवर मात करत, या सगळ्याचा राग रुसवा एकमेकांवर घेत, एकमेकांची समजूत काढत कशा पद्धतीने सगळ्या परिस्थितीवर तोडगा काढतात हे पाहण्यामध्ये खरीच रंगत आहे. चित्रपटाचा दिग्दर्शक वरुणने हा चित्रपट खरंच खूप चांगल्या पद्धतीने रंगवला आहे. आम्ही तर बोलू की मराठी चित्रपटसृष्टीमध्ये किंबहुना वरुणच्या आत्तापर्यंतच्या दिग्दर्शनाच्या करिअरमध्ये वरुणची ही खरंच खूप चांगली कलाकृती आहे. मुरांबानंतर वरुणने खरंच खूप चांगली भेटवस्तू प्रेक्षकांना दिलीच आहे. चित्रपटामधील प्रत्येक कलाकारांनी आपलं काम खरंच खूप चांगल्या पद्धतीने पार पाडलं आहे. मग त्यामध्ये निपुण धर्माधिकारीचा समीर असू दे आणि वैदेही परशुरामची सायली असू दे, दोघांचं काम हे खरंच पाहण्याजोगं आहे. कुठे कुठे आपण सुद्धा त्यांच्या जागी आहोत का असं आपल्याला भासतं. त्याचसोबत एका कलाकाराचं नाव घ्यायला खरंच आवडेल आणि तो कलाकार म्हणजे करण सोनवणे. करणने सुद्धा या चित्रपटामध्ये खरंच खूप उत्तम काम केलं आहे. चित्रपटामधील त्याचा वावर आणि त्याचा भाग हा थोडा जरी असला तरी मित्र कसा असला पाहिजे आणि मित्र कसा असावा याचं खरंच खूप चांगल्या पद्धतीने उदाहरण करणने त्याच्या अभिनयातून आपल्यासमोर दिलं आहे. varun narvekar या वेड्या दिग्दर्शकाने एक वेडी कथा प्रेक्षकांसाठी मांडली आहे आणि या वेड्या दिग्दर्शकासोबत इतर सगळ्या ठार वेड्या अशा असणाऱ्या कलाकारांनी सुद्धा त्यांचं काम आपल्यापर्यंत पोहोचवलं आहे. चित्रपट खरंच खूप सोपा आहे, खूप साधा आहे, पण दरवेळेला नवीन नवीन इंटरेस्टिंग आपल्याला वाटत असतो. चित्रपटामध्ये मजा आहे, मस्ती आहे, इमोशन्स आहेत, राग आहे, रुसवा आहे. हे पूर्णपणे पॅकेज ek don teen chaar चित्रपटामधून बघायला मिळतं. चित्रपटामध्ये इतर कलाकारसुद्धा आहेत.
कलाकार जरी जास्त नसले तरी जेवढे कलाकार आहेत तेवढे सगळे कलाकार चित्रपटासाठी पूरक असे आहेत. चित्रपटाची स्टोरी तशी बघायला गेली तर खूप वास्ट असा कॅनव्हास नसला तरी चित्रपटाची एक एक फ्रेम ही खरंच पाहण्याजोगी आहे. निपुण धर्माधिकारीचा सम्या असू दे, जो सम्या कधी राग येतो, ज्याला कधी रुसवा येतो, तोच सम्या सरते शेवटी शेवटपर्यंत कशा पद्धतीने सायलीसोबत उभा असतो हे बघायला खरंच रंगत येईल. त्यानंतर वैदेही परशुरामीसारखी स्वतःच्या शब्दावर ठाम असणारी अभिनेत्री सुद्धा कधी कधी कुठे कुठे इमोशनल होते आणि त्या इमोशनलच्या प्रभावात वाहत न जाता स्वतःला कशा पद्धतीने शांत करते हे सुद्धा बघण्यामध्ये रंगत आहे. दिग्दर्शक varun narvekar यांनी खरंच खूप गोड कलाकृती प्रेक्षकांसमोर मांडली आहे. 1 2 3 4 हा चित्रपट येत्या 19 तारखेला तुमच्या सगळ्यांच्या जवळच्या दूरच्या चित्रपटगृहामध्ये प्रदर्शित होणार आहेच, पण आम्ही तुम्हाला सांगतो की हा चित्रपट फक्त आणि फक्त चित्रपटगृहामध्येच बघायला जा, कारण फक्त 1 2 3 4 नाही तर त्याच्या मागे असणारे खूप सारे किस्से, खूप साऱ्या गमती जमती या तुम्हाला फक्त चित्रपटगृहामध्येच अनुभवायला मिळतील. आणि म्हणून आम्ही तुम्हाला सांगतो की हा चित्रपट एकदा तरी थिएटरमध्ये जाऊन बघा. चित्रपटामध्ये रोमॅन्स आहे, चित्रपटामध्ये भांडणं आहेत, चित्रपटामध्ये राग आहे, रुसवा आहे, चित्रपटामध्ये मैत्री आहे, चित्रपटामध्ये फाईट सिक्वेन्स असा नसला तरी चित्रपटाच्या बाकीच्या असणाऱ्या गोष्टी या चित्रपटासाठी खरंच खूप पूरक आहेत. आणि म्हणूनच तुम्हाला सांगतो की दिग्दर्शक varun narvekar, अभिनेता nipun dharmadhikari, अभिनेत्री वैदेही परशुरामी आणि अभिनेता करण सोनावणे यांची जी जुगलबंदी बसलेली आहे आणि त्यातल्या त्यात ज्या चार बाहुल्यांची जुगलबंदी बसलेली आहे ती जुगलबंदी फक्त आणि फक्त थिएटरमध्येच बघायला तुम्हाला आवडेल. तुर्तास आम्ही इथेच थांबतो आणि हा रिव्ह्यू जर तुम्हाला आवडला असेल तर letsupp marathi या यूट्यूब पेजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.